लहान मुलांना खाण्यासाठी आज आपण आळणी जो रस्सा आहे तो बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी एक किलो असं chiken घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण आळणी पण बनवणार आहोत आणि त्यासोबत भाजी आणि सुक्कं पण ब- बनवणार आहोत. तर आपण आधी आळणीची रेसिपी बघून घेऊ. तर यामध्ये मी काय केलं, chiken स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यामध्ये हळद आणि मीठ हे थोडं थोडं टाकून घेतलं आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून बाजूला ठेवलं. कांदे कापून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कांदे असे मो मोठे मोठे स्लाइस केलेले आहेत. आणि कुकरमध्ये एक पळी तेल घेऊन त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर जास्त काळा करायचं नाही, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे जे मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे ते टाकणार आहोत. ते टाकून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चिकनला त्याचं त्याचं स्वतःचं अंगचं पाणी असं सुटलं जातं. थोडंसं झाकण ठेवायचं त्याच्यामध्ये. काय करायचं, झाकण ठेवून आपण त्याच्यावर पाणी ठेवणार आहोत. पाणी ठेवल्यानंतर ते पाणी गरम झाल्यानंतर ते पाणी त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर या ठिकाणी आपलं असं आळणी chiken तयार होतं. हे बघा, आता मी हे टाकून घेते सगळं आणि ह्याला पाणी टाकायचं नाही. पाणी टाकलं ना तर तेवढी चांगली चव येत नाही. मग काय करायचं, असं टाकून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याच्यात त्याचं आपोआप त्याला स्वतःचं पाणी सुटतं. तीन मिनटाचा हा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला एकदम सविस्तर ही रेसिपी बघायला मिळत आहे या ठिकाणी. हे बघा, असं मस्त असं आळणी तयार होतं. भरपूर हे पौष्टिक असं सूप आहे. हे बघा, त्याला पाणी सुटलेलं आहे. हे त्याच्यामधलं मॅरिनेशनचं थोडं पाणी आहे. जेव्हा ते पाणी सुटतं मस्तपैकी तेलामध्ये, त्याच्यानंतरच हे टाकायचं. झाकण ठेवायचं, त्याच्यावर झाकणावर पाणी ठेवायचं. पाणी ठेवल्यानंतर थोडं गरम झालं त्याच्यामध्ये ॲड करायचं. ॲड करून तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे, आळणी रस्सा सूप, तेवढं तुम्ही ते पाणी ॲड करू शकता. आणि जसं जसं तुम्ही पाणी जास्त ॲड केलं तर मीठ पण तुम्ही जास्त ॲड करायचं, मग छान चव लागते, नाहीतर चव तेवढी काही खास लागत नाही. आता हलवून घ्यायचं, कुकरला झाकण लावायचं आणि हे असं आणि आपलं सूप तयार झालेलं आहे. मस्त असं शिजलेलं आहे. मी दोन, मला वाटतं जवळजवळ चार पाच शिट्ट्या घेतल्या असतील. छान तयार झालेलं आहे. चला आता सर्व करून घेऊ.
अतिशय असं पौष्टिक असलेलं आणि चवीला पण खूप छान असं लागणारं हे चिकनचं सूप तयार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि ही रेसिपी भरपूर जणांकडे शेअर पण करा. धन्यवाद.